विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राज्यभर चक्काजाम आंदोलन छेडण्यात आले चांदवड येथे महामार्गाच्या चौफुल्लीवर शेतकऱ्यांनी सलग दीड तास रास्ता रोको करत सरकारविरोधात तीव्र रोष व्यक्त केला शेतकऱ्यांनी सांगितले की निवडणुकीनंतर सरकारला शेतकऱ्यांचा पूर्ण विसर पडला आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या काळात चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभेत सात बारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते मात्र आजपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता झाली नसल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत सरकारचा समाचार घेतला विशेष लक्ष वेधून घेतले गेले ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधाने आंदोलनकर्त्यांनी मंत्री कोकाटे हे विधिमंडळात शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याऐवजी रम्मी खेळण्यात व्यस्त असल्याचा आरोप करत त्यांच्या गळ्यात पत्त्यांचा माळा घालून रस्त्यावर पत्ते खेळत अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केला आंदोलनादरम्यान अँब्युलन्ससाठी मार्ग मोकळा ठेवण्यात येत आंदोलन शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडले गेले मात्र आंदोलन अधिक तीव्र झाल्याने पोलिसांनी प्रहार जिल्हाप्रमुख गणेश शिंबाळकर यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेत पोलीस ठाण्यात हलवले था या आंदोलनात प्रहार तालुका प्रमुख प्रकाश चव्हाण किरण झालटे शंकर झालटे भागवत झालटे योगेश पवार वैभव गोजरे मारुती गोजरे योगेश पगार सुरेश उशीर समाधान बागल रेवण गांगुर्डे संदीप जाधव गणेश तिडके पिंटू तिडके हरिभाऊ सोनवणे विनोद शिंदे नामदेव पवार बापू पवार आदी शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते सरकारने लवकरात लवकर मागण्यांवर निर्णय घ्यावा अन्यथा लवकरच हजारो शेतकरी ट्रॅक्टरसह मंत्रालयात धडक मोर्चा काढतील असा इशारा प्रहार जिल्हाप्रमुख गणेश निंबाळकर यांनी दिला रास्तारोकोमुळे चांदवड परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात होता न्यूज लोकतंत्रेटींसाठी मच्छिंद्र साळुंखे चांदवड आपल्या मागण्या आपण सतरा मागण्या सरकारच्या समोर ठेवलेल्या आहेत त्याला जवळपास आता तीन चार महिन्याचा कालावधी झाला आहे त्याच्यात तीन ते चार बैठका सरकारच्या म्हणजे सह्याद्री अतिगृहात एक बैठक झाली त्याच्यानंतर विधिमंडळाच्या दावा बावनकुळ्यांच्या दालनामध्ये एक बैठक झाली त्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये आश्वासनं दिली जात आहेत आता मुळात कर्जमुक्तीचं जे आश्वासनं आहे हे सरकारचं आहे आम्ही फक्त त्या आश्वासनाचा जागर या ठिकाणी उभा केलाय त्या ठिकाणी विसर पडायला नको म्हणून आपण त्या ठिकाणी कर्जमुक्तीचा आहे पण बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये तुमच्या दिव्यांगांची पेन्शन योजना सहा हजार रुपये वा, यवणं व्हायला पाहिजे होती ती आता अडीच हजारापर्यंत देण्याचं कबूल केलंय पण सहा हजार आपली मागणी आहे आणि त्याच्यानंतर ग्रामीण आणि शहरी ही विषमता जी वेगवेगळ्या स्कीममध्ये दिसते त्याचं प्रातिनिधिक स्वरूप आपण कशात मांडलं ते प्रातिनिधिक स्वरूप आपण मांडलं घरकुलांच्या रूपानं का शहरात किती रुपये दिले जातात आणि ग्रामीणला किती दिलं ते आम्हाला समान हवं आहे त्याच्यानंतर मेंढपाळांच्या मागण्या आहेत त्याच्या नंतर, नंतर मच्छिमार बांधवांच्या मागण्या आहेत सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे एमआर मध्ये लावणी ते कापणी म्हणजे पीक लावल्यानंतर कापणीपर्यंतचा जो त्या ठिकाणचा खर्च आहे तो एम मधून त्या शेतकऱ्याला द्यावा त्याचं कारण असं आहे तुम्ही भाव नाही देऊ शकत आम्ही भाव नाही देऊ शकत तुम्ही वारंवार त्या ठिकाणी भाव मिळायला लागलो हस्तक्षेप पण करता मग निदान त्याचा उत्पादन खर्च तो सिक्युअर करा त्याला त्या ठिकाणी आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्वाची मागणी ही आहे आणि त्या मागणी म्हणजे जसं भांडवली गुंतवणूक म्हणून सरकार वारंवार त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या सभांमधून वेगवेगळ्या सेशन्समधून आश्वस्त करते पण खरंच सांगा शेतकऱ्याच्या या बा व्यवसायामध्ये किती भांडवल गुंतवलं आहे सरकारनं तर नथिंग नसल्याच्या बरोबर आहे त्याचं कारण आहे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं का ही ओसाडगावची पाटीलकी खरं आहे ते आणि का पाटीलकी वाटते सार्वजनिक बांधकाम विभागाचं बजेट किती गृहनिर्माण खात्याचं बजेट किती इतर सगळ्या खात्यांचे बजेट किती आणि शेतकऱ्याच्या खात्याचं बजेट आहे फक्त नऊ हजार कोटीचं या तुलनेमध्ये ही ओसळगावची पाटील की नाही आहे का म्हणून म्हणतो मन भांडवली गुंतवणूक तुम्हाला वाढवायची आहे ना तर तुम्ही आमचा खर्च द्या मग त्या कांदा द्राक्ष ऊस कपास चणा शेतकऱ्याला ती सुरक्षित रितीची भावना सगळ्यात महत्वाची असलेली ही मागणी पूर्ण करावी याच्यासाठी अशा सतरा मागण्या आहेत मग त्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत त्यामध्ये असलेल्या सगळ्याच बारीक बारीक घटकांच्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या पूर्ण व्हाव्या याच्यासाठी रायगडापासून हा प्रवास चालू झाला आणि परवानगी चिलगहाणला तो त्या ठिकाणी पहिला टप्पा संपला आणि मग हा चक्का जाम आंदोलन हा त्यातला त्या होता त्या चक्का जाम आमचा कधीही मनसुबा नसतो पण ऐकतच तुम्ही तुम्ही आम्ही मागितलंय तुम्ही जे सांगितलं ते कर्जमुक्तीचं त्यानंतर भावांतर योजना नाही राबू शकत ना तर आमचं कापणी लावणी ते कापणी तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन खर्च म्हणून त्या ठिकाणी एमरिजस मध्ये धरा आणि त्यानंतर या सगळ्या सतरा मागण्या पूर्ण तुम्ही पूर्ण करत नाही आहात म्हणून आमचा आठ तास या हा आम्ही शांत बसणार नाही आम्ही बच्चू कडू नावाच्या शेतकरी नेतृत्वानं व्यापलेली लोक आहोत आम्ही शेतकरी म्हणून लढतोय आमच्यासाठी पार्टी महत्त्वाची नाही आमच्यासाठी पक्ष महत्त्वाचा नाही नेता महत्त्वाचा नाही शेती आणि माती हे दोन महत्त्वाचे मुद्दे दुसरी गोष्ट अशी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन गेलेल्या विजय घाडगे पाटलांना जी जबरदस्त मारहाण झाली त्या तो सुद्धा राग या चक्का जाम आंदोलनात तो विजय घाडगे पाटील आहे ते विजय घाडगे पाटील आहे एकेरी दुहेरी कोणी असू देत पण ते शेतकरी आहेत हे लक्षात असू द्या संबंध हा देश आमचं पुढचं पाऊल असं आहे का या जर मागण्या मान्य नाही केल्या तर अजून दोन टप्प्यात आमची पदयात्रा आहे त्यानंतर दोन ऑक्टोबर आम्ही डेडलाईन दिलेली आहे त्या दोन ऑक्टोबरपर्यंत यांनी जर मागण्या मान्य नाही केल्या तर या उत्तर महाराष्ट्रातनं किती ट्रॅक्टर नेतील त्याचा भरवास नाही ते ट्रॅक्टर भरलेले असतील त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे अवजारं असतील जू असेल ज शिवळं असेल त्या ठिकाणी सगळं सगळे अवजारं असतील कडण असेल रुमना असेल त्याचसोबत शेतकऱ्याच्या शेतीमध्ये तण झालं की त्या वसन लागतं त्या पाशीला तर त्या पाशीचं वसन काढायसाठी खुर्प सुद्धा आम्ही ठेवतो या शेतकऱ्याच्या जीवनाच्या शेतीमध्ये सरकार नावाचं हे तण आम्हाला जगू देत नसेल तर वसन काढण्यासाठी प्रतिकात्मक रुपया शेतकरी म्हणून घेऊन सुद्धा त्या ठिकाणी रे आमचा अवजार हथियार बनायला वेळ लावू नका तुम्ही त्याची परीक्षा घेऊन या विषयाची परीक्षा घेऊन आम्ही मुंबईत राजधानी मुंबईत धडकणार आहोत दोन ऑक्टोबरला शेतकरी आपल्या कुटुंब कबिल्यासह ट्रॅक्टरसह